काही यायची, स्लिप घ्यायची, इकडे तिकडे बघायची. वडापाव खाला आमचा. माझ्या गावातून मी म्हणलं चाळीस पन्नास मतं तुतारीला जातील. निवडणूक संपल्यावर गावातली सांगायला लागली दीडशेच्या पुढे तुतारी गेली. मलाच गावाने नाही सोडल्यावर तुम्हाला कशी तुमची गावं सोडतील हो? आणि म्हणून आत्मचिंतनाचा भाग आहे. अनेकांनी कंबर कसली. अरे आपल्यांनी दंड ठोकून सांगितलं होतं आम्ही पाडून दाखवू. यात बरेच इथं बसलेले पण आहेत बरं. मी मी टाळ्या वाजवताय खरंय साहेब, तुमच्या गावची दोन माणसं आमच्या गावात पैसे वाटायला ती मला खाजगी तुझ्या मी नाव सांगल. अठरा तारखेला तारखेला ती पुढं बसली, मी बघितली, पैसे वाटायला आमच्या गावात आली. ते पैसे वाटून गेलो, मग मला कळालं ही दोन माणसं आली. मला पुढे हे काय हे नाव सांगितली. नाही करायचं तर करू नका ना, नाही करणार आम्ही तुतारी करणार सांगा. याला शत्रू किती अंतरावर उभा आहे अंदाज देतो. आपल्यात बसायचं, खांद्यावर टाकायचं, गोड गोड बोलायचं, तिकडे जाऊन उलट करायचं. हे आत्मघातकीपणा कार्यकर्त्यांनी कधीच करू नका. काय होतंय मग आपण आपल्या पार्टीला फसवतो, आपल्या उमेदवाराला फसवतो, आपल्या कार्यकर्त्याला फसवतो, आपल्या नेत्याला फसवतो. खरं सांगू अजून एक मुद्दा, जर त्या गेटवर एक ट्रान्समीटर बसवला असता ना, ट्रान्समीटर का ज्यांनी घड्याळ केले तो ह्या बाजूला ये आणि ज्यांनी तुतारी केली तो त्या बाजूला ये, अर्धी पण नसते आली इथं. कारण ते उघडं पडलं असतं नाही, तुतारीवाली कोण आणि घड्याळवाली कोण. आणि म्हणून झालं गेलं सोडून द्या. काय होतं तुमच्या मनात ते बाहेर टाका. खांद्याला खांदा लावून भविष्यात सगळ्या निवडणुका पुढे आपल्याला एकत्र लढायच्या. आणि पुन्हा जर तुम्ही असं करायचं तर आपली नुकसान आपणच करून घेऊ. गावागावांनी कार्यकर्त्यांनी स्वतःला आता थोडं बदलून घ्या. पंधराशे मताचा विजय आपल्या कट्टर निष्ठावान कार्यकर्त्यांना तो मान्य नाही, म्हणून लोक सावकाश सावकाश येत होती. ज्यांनी ज्यांनी ताकद लावून काम केलं, ज्यांनी रात्रंदिवस पळापळ केली, घड्याळाला मतदान द्या म्हणून सांगत होती, अहोरात्र ज्यांनी मेहनत घेतली त्यांची नोंद तुमच्या घरावर द्या. आणि जे लपाछपी खेळत्या आडोशा पडोशां जाऊन वेगळं सांगत होती, हे उद्या तुमच्या काही येतील कामाला, यांची पण नोंद राहू द्या. त्यावेळेला समजल खरं आणि खोटं कोण. आता साहेब आमची परीक्षा संपली, तुमची परीक्षा चालू झाली.
मी जेव्हा एक कार्यकर्त्यांची कार्यशाळा, बूथच्या प्रमुखांची कार्यशाळा जीवन मंगल कार्यालयात घेतली होती, त्यावेळेस मी सांगितलं होतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक प्रमुख लोक आहेत. जर सांगितलं तर इथल्या शंभर टक्के लोक भाषण करू शकतात, चांगलं भाषण देऊ शकतात, चांगल्या टाळ्या देऊ शकतात, पण कदाचित स्वतःचा बूथ प्रूव्ह करण्यासारखं सामर्थ्य त्याच्यामध्ये राहत नाही. याच्यावर कधीतरी फोकस करणं गरजेचं आहे, मी त्यावेळेस सांगितलं होतं.
बऱ्याच वेळा होता आभाराचा गोष्ट आहे, सांगावं किती, बोलावं काय, कोणाच्या मनात काय आहे, कोणाच्या मनामध्ये काय आहे हे मला माहीत नाही. पण मी एकदा प्रामाणिकपणाने अगदी आज पण सांगतो, मी जेव्हा जेव्हा बोलतो गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी केलेली जी गोष्ट आहे, राजकीय गोष्ट आहे, ती मी कधीच अप्रामाणिकपणा केला नाही आणि प्र अप्रामाणिकपणे कधी वागलो नाही. हे मी तुमच्या नाही तर भीमाशंकराच्या साक्षीने सांगतो, ज्याच्यावर मी प्रचंड प्रेम करतो. कारण जिथं आपण काम करतोय तिथं प्रामाणिकपणे काम करायचा हा माझा आजपर्यंतचा इतिहास आहे. जयसिंगराव, आपण सातत्यानं बोलत असतो आणि बोलता बोलता अनेक गोष्टी सांगतो. तुम्हाला जेव्हा एखादी गोष्ट वाटली, एखादा कार्यकर्ता तुमच्या विरोधात काम करतोय, तुम्ही त्याला दुरुस्त करण्याचा का प्रयत्न केला नाही, हा माझा एक सवाल आहे. तो जर चुकीचं सांगत असेल तर नेत्याच्या निदर्शनास आणून का दिलं नाही, हा माझा सवाल आहे. मला या गोष्टीत एक आठवतंय, मला एक दिवस अचानकपणे आढळरावांचा मेसेज आला रात्री अकरा वाजता आणि ते म्हणाले, अरुण, तो महेश खालचा काठापूरचा एक कोणतरी महेश, आडनाव मी थोडंसं विसरलो, लोंढे म्हणून कार्यकर्त्याने पूर्वाला एक, त्यांच्या कोणत्या तरी कार्यकर्त्याने पूर्वाला एक एस एम एस केलाय आणि त्याच्यामध्ये तुमच्या वागण्याविषयी त्यांनी शंका उपस्थित केली. म्हणलं दादा असं होऊ शकत नाही, मी माझ्या म गणपती रायातला साक्ष ठेवून सांगतो, मी गणेशाचा भक्त आहे, अशी कोणतीही गोष्ट असेल तर मला निश्चित साक सिद्ध करून द्या, मी माझ्या आयुष्यातून परत राजकारण नावाचा शब्द पुसून टाकला. हे धाडस मी तिथं केलं. सकाळी उठलं, त्याला ऑन लाईनवर त्याच रात्री लाईनवर घेतलं साडे अकराच्या दरम्यान, दादांशी बोलणं करून दिलं. ते म्हणाले मला पूर्वानी हा मेसेज पाठवला. तर सकाळी उठलो, पूर्वाला मी दहा वाजता फोन केला, पूर्वाताई उद्या तुम्हाला असं असं तुम्ही आढळराव पाटलांना सांगितलंय आणि त्याच्यातून तुम्ही ज्या कार्यकर्त्याच्या संदर्भात सांगितलंय तो कार्यकर्ता मुळतः विरोधी पक्षाचा कार्यकर्ता आहे, तो शिवाजी आढळराव पाटलांचं सुद्धा त्यांनी कधीच काम केलं नाही ह्या निवडणुकीला, तो अपोजिटचा कार्यकर्ता आहे, त्याला मी असं म्हणूच कसं शकेल? तुम्हाला सांगितलेला कोण कार्यकर्ता आहे, कोण मिसमॅच करताय तो एकदा तुम्ही तपासून घ्या. आणि ताई पूर्वानी मला अत्यंत बारकाईने सांगितलं, अरुण भाऊ तुम्ही त्याच्या संदर्भात काही काळजी करू नका, मी त्याच्यातली माहिती घेतली आहे, त्याच्यातली काही अडचण नाही आणि ते चुकीचं आहे असं त्यांनी मला स्पष्टपणाने सांगितलं. हे मी याच्यासाठी सांगितलंय, सगळे लोक घटना घडून गेल्यानंतर पार्श्वभूमी सांगत असतात आणि दुरुस्तीची भाषा सांगत असतात. तुम्हाला जर इतकं पारदर्शक तुमचं काम आहे तर तुम्ही का स्पष्टपणानं त्या टायमिंगला बोलत नाही, हा माझा एक सवाल. जीवन मंगल कार्यालयात दोनच मिनिटं बोललो, त्यावेळेस मी सांगितलं होतं बूथची तुम्ही निश्चित मीटिंग घ्या, त्याच्यावर काम करा, किती काम करायचं तेवढं करा, पण तुमचा बूथ स्वतःचा बूथ प्लस होईल याच्यासाठी कार्यकर्त्यांनी काम करायचंय, तेच खरं कार्यकर्त्याचं काम आहे. दुसऱ्याच्या कामाचं क्रेडिट कोणी घेण्याचा प्रयत्न करू नका, हे मी तिथं छातीठोकपणे सांगितलं. राजकारणामध्ये प्रत्येक जण असा, कोण असा कोण नसा, कोण कुठं असतो, कोण कोणाच्या माध्यमातून असतो याला फार किंमत नाही. तुमचा आयुष्यभरातला प्रामाणिकपणा काय आहे त्याच्यावर खऱ्या अर्थानं राजकारण चालत असतं, त्याच्यावर गोष्ट आपण निश्चित केली पाहिजे. आज बोलण्यासारखं खूप आहे साहेब. एकने जिंकला की हजाराने जिंकला, निवडणूक आपण जिंकलेलो आहे. तुम्ही आठव्यांदा आमदार झाला, तुमचं या तालुक्याच्या वतीने खूप अभिनंदन करतो. ताई, तुम्ही दोघं सोबत राहा, कारण सांगतो तुमच्या दोघांच्या सोबतीने तुम्ही राजकारणात कधी मला जास्त दिसलाही नाही, तुम्ही कधी हस्तक्षेपही केला नाही, पण तुमचा सुद्धा सहभाग या तालुक्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. कारण छोट्या मोठ्या गोष्टी सहजगत्या साहेबांना कोणी बोललं तर त्या खऱ्या असतील किंवा खोट्या असतील हे तपासणीचं यंत्र काहीच नसतं, त्याच्यामध्ये काही तपासायच्या गरज असते, त्याच्यातलं तुम्ही नक्की काम कराल ही अपेक्षा या निमित्तानं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचा आभार मानतो.